मी केशव बोंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकेवाडा मानकर. तालुकास्तरीय 5 दिवसीय प्रशिक्षण अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालो आणि प्रशिक्षणाच्या पूर्वी जी काही मानसिक अवस्था होती, 5 दिवसाचं प्रशिक्षण आणि या प्रशिक्षणाचा व्याप, अशी जी काही मानसिकता होती, ती मानसिकता आता या 5 दिवसीय प्रशिक्षणातून घेतलेले जे काही अध्ययन अनुभव होते यातून पूर्णतः बदललेली आहे आणि एक आत्मविश्वासाची प्रेरणा या 5 दिवसीय प्रशिक्षणातून मिळालेली आहे की ज्यामध्ये 21व्या शतकातील भविष्यवेधी कौशल्य, भविष्यवेधी शिक्षणाचे 4 आयाम, भविष्यासाठी सक्षम व्यक्तिमत्व तयार करणे, 100% मुलांच्या 100% क्षमतांचा उपयोग करणे, विकास करणे, विकासाचे 4 टप्पे, भविष्यवेधी शिक्षणाच्या 6 पायऱ्या, स्वयंप्रेरित शिक्षकांची कार्यशैली, स्वपातळीवर काम करणे, अध्ययन स्तर, असर, न्यास, पिसा, मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे, मुलांना शिकण्यास आव्हान देणे, तंत्रज्ञानाचा अध्ययन कृतींमध्ये प्रभावीपणे वापर करणे, पिअर लर्निंग, विषय मित्र, गट अध्ययन या सर्व बाबी एक प्राथमिक स्तरावर काम करत असताना एक शिक्षकांना स्रोत म्हणून या प्रशिक्षणातून फार अशा प्रभावीपणे आम्हास मिळालेल्या आहे. आणि माननीय घुगे सरांचे प्रत्येक टॉपिकवर, प्रत्येक घटकावर जे काही व्हिडिओज होते, जी काही संकल्पना बाबळेवाडी शाळेची होती आणि त्यांचं यश होतं, ते यश या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक गोष्टींच्या संकल्पना, संबोध स्पष्ट करून आमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि खरोखरच एक उत्तम अशी प्रेरणा प्रत्येक मुलाला विकसित करण्यासाठी, प्रत्येक मुलाला शिक्त करण्यासाठी, प्रत्येक मुलाला शिक्षण देण्यासाठी त्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी या प्रशिक्षणातून लाभलेली आहे. आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून प्रत्येक क्षणाला मूल शिकतं राहतं आणि मुलापुढे येणारी जी काही आव्हानं आहे ती आव्हानं पूर्ण करण्यास मूल सक्षम बनवण्यासाठी हे 5 दिवसीय प्रशिक्षण अत्यंत लाभदायक, प्रेरणादायक ठरलं. तेव्हा या प्रशिक्षणाचा नक्कीच शाळा स्तरावर, प्राथमिक स्तरावर उपयोग करून 100% मुलांना 100% अध्ययन क्षमता येण्यास आम्ही कटिबद्ध राहू आणि निश्चितच प्रयत्न करून 21व्या शतकातील सक्षम पिढी, 21व्या शतकातील आव्हाने पूर्ण करण्याचा आणि जागतिक पातळीवर मुलांना सक्षम बनवण्याचा एक दृढ विश्वास या प्रशिक्षणातून मी व्यक्त करतो. नमस्कार.